घरात आम्ही त्याला बाहेर काढला तू तुझा पक्ष काय असेल ते आठ तारखेला घरात यायस पवार साहेबांची भेट सात तारखेला नाही आलं ठरायचं आहे ते काय दादा आणि पवार साहेब कोणते प्राथमिक चर्चा झालेली आहे आणि ह्याला आम्ही उभा करणार ते नाही उभा राहायला तर त्याच्या लगोट सोडून आम्ही उभा करताना ते झालं अडथळ नाही आम्ही तो तरी हातात घेतले

काय राजकारणामध्ये काही गोष्टी ठरा केल्यास करायचं असतं आता ह्याच्यामध्ये एक आहे की माडा सोलापूर हे लोकसभा आणि बारामध्ये हे लोकसभेची सीट गेले बी जे पीच्या परंतु माड परत तो मानसरस सांगोडा माडा करमाळा त्या विधानसभेच्या सीट सुद्धा गेल्या भाजपच्या भाजपच्या गेल्या त्या आता धनुष्य बारा आला हे निश्चितपणे आता तर वातावरण वेगळा आहे पण आम्ही ठरवलेलं आहे हे तू त्या हातात घ्यायचं फक्त पॉर जाऊन चर्चा करायची म्हणून जाऊ किंवा ते बोलत नाही आम्ही पाचवाचा बघा रजी झाला आम्ही वाढीत टाकलेला आहे ाला असं सांगितलं आठ टक्क्याला तो आमच्या बरोबर तो पण तो आमच्या बरोबर तू तुमचे फडणवीस साहेब आणि सगळे कधी भेट होणार मग पवार साहेबांची भेट कधी होणार नाही ते चाललं आमचं कसं थोडस पण शंभर टक्के झाले पवार साहेबांनी पण मान्य केले आम्ही पण मान्य केले हे आमच्या बोललं तर काय अजून बीजीपी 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 करते पण मी ह्यांची सीट काय सोडत नाही त्यांना ते तुपारी वाजवायला होणार आहे पहायला आणि रवी रे पण पहायला कसला अध्यक्ष काहीतरी त्या ह्याला संघटन संघटन संघटना संघटना त्याच्या राज्यामध्ये सांगणार पहिला सगळ्या आमच्या तालुक्यातला किंवा मतदारसंघातले जे आमचे कार्यकर्ते सगळ्यांना सांगणार आहे की एक दिवस ठरवायचा आणि सगळ्यांनी आपले राजीनामे सादर करायचं काय असेल हादारचा हा आमचं ठरलं आहे तू ठरलंय आता पहिल्या हिंदा मध्ये भूसंघटक आहे एक आमदार आहे हे म्हणून टाळत पण आम्ही कुठल्या पक्षाचं नाही आमचा पक्ष एकच विजेत्याला आमचं ठरलं आहे तू झाले फक्त आम्ही काय का बघतोय की पवार बरोबर चर्च झाल्याशिवाय त्याने होय म्हणल्याशिवाय सांगणं चुकीच आहे म्हणून दैरशील भया सुद्धा ते तिथं फायनल झालं पाहिजे पवारसाहेबांसमोर ते दैरशील शांतता नाही शांतता आधीच आले आता कसं आहे सुनामी आली सुनामी सुनामी आली बी जे आमच्या मतदारसंघामध्ये आता काय राजेदाला भीतोय पंडित साहेबांना फडणवीस साहेबांनी एवढं त्यांना राजेदाला सहकार्य केला एवढं हे केलं त्यांना कसं डावलायचं त्याला असा प्रश्न पडला नैतिक प्रश्न पडला पण आम्ही काय फडणवीस साहेबांना ओळखत पण नाही म्हणजे आम्हाला ओळखत नाही त्यामुळे आम्हाला काय असं पहिल्यापासून आम्ही कुठल्या पक्षाचा सभासद नाही राष्ट्रवादीच पण नव्हतो बी पण नाही आहे आणि की पक्ष नाही आमचा पक्ष कुठून विजय झाला आणि ह्या निवडणुकीमध्ये आम्ही आढावा घेतला आहे आमच्या तालुक्यातला संपूर्ण मतदारसंघाचा ह्या मतदारसंघामध्ये कोणी सुद्धा कमराचं नाव काढत नाही आमचे कार्यकर्ते पण सात नाही आले ठरायचं आहे हे काय दादा आणि पवारसाहेब कोणते थोडं प्राथमिक त्याचं झालेलं ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोकटोकच्या युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका